मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आता आम्ही चाललो आहे खेकड्यांना. ॲक्च्युली प्लॅनिंग आमचं दोन प्रकारे आहे, म्हणजे मच्छी पण दगडीखाली चेपून ठेवायची आहे आणि बॅटरीवरती बघत पण यायचं आहे. तर चला तुम्हाला दाखवेनच पुढे. आणि आम्ही आता चेपून आलो आहे दगडीखाली, तर तुम्हाला काढता वेळी दाखवेन तुम्हाला. चला भेटू पुढे. तर हाय मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे नदीवरती. मच्छी दगडाखाली चेपून ठेवलेली आहे, आता बघायला चाललो आहे. तर चला जाऊया आणि पुढे परत खेकडे नदीला शोधतच जायचं आहे. तर चला भेटू पुढे.
दिसायला नको खाली रस्ता. तर मित्रांनो, आम्ही आता खेकड्यांना चाललो आहे. सध्या आम्ही कुठे आहोत? सध्या गावमळ्यात आहोत, यद्राबावाच्या इथे. आजच आम्ही सकाळी मुंबईतून आलो, बोललो आज जरा खेकड्यांना जायचा प्लॅन बनवूया. लवेश AMBEKAR यांच्या यूट्यूब चॅनलवरून लाईव्ह.
हां, आवाज नको करू, आरामात घे.
हा बघा कशा प्रकारे कुर्ला पकडतोय.
मगाशी चार
एका ठिकाणी चार कुठे खेकडे आहेत.
असंच बोल, आरामात घे रे.
एकच का?
हा नाही नाही, ते पायाखाली बघ, ते बघ तुझ्या पायाखाली बरोबर.
चुप चुप, हा दोन भेटले आहेत.
अरे चार होत्या मगाशी. चार होते, थांब. पिशवी पिशवी
या पिशवीत टाक.
आणि इथं दाखव, अजून आहे दगडीखाली आहे.
दगड चल.
हे बघ, हे बघ.
सावकाश सावकाश.
तिसरी पण भेटले. लवेश AMBEKAR.
इकडे गेली रे,
हात टाक बिलात.
नाही गेली.
नाही ती.
गेलीस नाही. मित्रांनो, आता बघा केवढे मोठा खेकडा आहे. साईज बरोबर आहे.
हां.
मादे आहे वाटतं.
हा मादी.
पिशवी कुठं आहे?
अरे इथं पण येत आहे.
बंद कर.
व्हिडिओ बंद कर. हां बोल.
ठीक आहे.
आपल्याला खेकडा भेटलाय,
साईज मस्त आहे.
मोठी कोरली भेटले.
चल टाक पिशवी टाक.
पिसवा घे तुझ्या. खोल.
सावला रांड.
आवली तरी तिची गाण आवलून ठेवीन.
गटला खोल. गटला.
भेटली का रे?
भेटली.
मीडियम साईज आहे.
हां मग अजून चेक करतो.
असणार रे, अजून असणार.
पिशवी कोणाजवळ आहे?
एक माझ्याकडे.
खदालला पाणी भेटली. याचं लक्ष बरोबर आहे रे.
तर सवय आहे ना.
घेऊ का?
घे घे, बरोबर आहे.
घे घे घे, चालेल.
भरीला पोटी आहे.
मोठा आहे काय?
माझी पिशवी बरं झाली.
हे बॅटरी हे दिसत नाही.
मला वाटतं पिशव्या कमी पडतील. काय रे दादा?
त्याचा एक खेकडा भेटलाय.
खेकडा भेटलाय. कॅमेरा समोर दाखव. खेकडा भेटलेला आहे. शाबास.
<laughs> दिसतंय. पकड.
इथे एक खेकडा आहे.
आमचे सेक्रेटरी पकडताय.
किती टाइम लावतोस? सपासप उलटायची.
हातात यायला पाहिजे ना.
ते तिकडच दिसत्या पिशवीत. हा जबरदस्त. शाबास शाबास.
दगड काढ हाताजवळली पुढची. त्याला ठेवलाय ना चेपून.
मरू गेला.
आजला भेटेल ना?
काढतोय रे.
होते वाटतं. काढ वरती.
काय चिपतो काय?
करतो काय?
होय,
चांगलं बघ कसं केलं नाही बघ.
अंगड दोन आहे ना.
हे बघा.
थांब थांब.
थांब, व्हिडिओ कर.
ए, बस.
आम्ही आता अजगर पकडलेला आहे.
थांब थांब राणी. थांब थांब थांब. इथं गाण मारूया.
ए थांब थांब थांब, हात घाल.
राणीच्या पाठी तिथे पकडू नको राणीच्या.
थांब, पकडत ते.
नको आता, ये फालतू करू नको. नको, मी आता ते चालली नाही.
चावला नाही त्याला, स्वतःच पकडला नाही. सोड सोड, खाली सोड दगड.
व्हिडिओ कर.
फोटो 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 काढ, फोटो काढ.
फोटो पण.
आता आता व्हिडिओ बंद कर.
हातावर अजगर.
सोड सोड राणीच्या.
मित्रांनो, रात्री खेकडे पकडून आम्ही लेट आलो, 12 वाजले. आणि रात्री तुम्ही बघितला असाल, अजगर आम्हाला भेटला, पण आम्ही त्याला मारला नाही, सोडून दिला. आणि खेकडे बऱ्यापैकी गावले, म्हणजे तुम्हाला दाखवेनच व्हिडिओमध्ये, चांगले गावले खेकडे. आणि तुला काय बोलायचं आहे?
मला काय नाही, तू बोल.
आणि अजगर खूप मोठा होता, तुम्ही बघालच व्हिडिओमध्ये. आणि चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.